नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या Dashakvedh या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. 2020 संपतंय. 2020 कसं गेलं याच्याविषयी फार काही बरं बोलायला नसलं तरी 2020 संपतंय याचा अर्थ एक दशक संपतंय आणि नवीन दशकामध्ये आपण जातोय. सो या दशकात, गेल्या दशकात काय घडलं आणि येणाऱ्या दशकात आपल्याकडून आपल्याला काय अपेक्षित आहे, काय घडू शकतं याच्याविषयी आपण वेगवेगळ्या क्षेत्रातल्या तज्ज्ञांशी गप्पा मारतोय. आणि त्यातलीच एक महत्त्वाची मुलाखत आज आहे, ती म्हणजे डॉक्टर सुहास पळशीकर सरांची. सर, तुमचं मनापासून स्वागत थिंक बँकवरती.
नमस्कार. नमस्कार.
सरांचे वेगवेगळे व्हिडिओ थिंक बँकवरती आले, ते लोकांना आवडले हे तुम्हाला माहीत आहेच, तुम्ही ते अजूनही जाऊन बघू शकता. पण सर ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आहेत, विविध ठिकाणी लिहितात आणि महाराष्ट्राला परिचित अत्यंत नाव आहे. त्यामुळं फार वेळ न घालवता, कारण मला खूप बोलायचं आहे आज, वेगवेगळे प्रश्न विचारायचे आहेत, मी सरांच्या मुलाखतीला सुरुवात करतो. सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की कोणतंही दशक जेव्हा आपण बघतो तेव्हा काही ठराविक घटनांनी किंवा एखाद्या घटनेने ते लक्षात राहतं आणि मग पुढचे कित्येक वर्ष त्यांचीच म्हणजे त्याचा रेफरन्स दिला जातो. असा आपण समजा या गेल्या दशकाकडे बघितलं तर कोणती घटना किंवा कोणत्या घटनांचा संच आहे की ज्यानं हे दशक घडलं असं तुम्हाला वाटतं?
खरं कसं आहे, दशक हा कालगणनेचा भाग आहे.
हो.
राजकारणाचा जर विचार केला तर कदाचित दशकाला काही महत्त्वही नसेल. म्हणजे समजा भारताच्या राजकारणाचा विचार केला तर ते 14पासनं दशक सुरू झालं का, किंवा त्याच्या मागे जायचं झालं तर 92, 2002 हे टप्पे होते.
हो.
पण तरी कालगणनेप्रमाणे जर या दशकाचा विचार करायचा तर आत्ता जे वर्ष संपतंय त्या वर्षाने जो सामाजिक, सांस्कृतिक सगळ्याच क्षेत्रांमध्ये हाहाकार माजवला तो विसरता येणार नाही. कदाचित आपल्यापैकी अनेकांना असं वाटेल की याचा राजकारणाशी काय संबंध आहे, पण मागे तुम्हाला आठवत असेल तर आपण पॅन्डेमिक चालू असताना एकदा चर्चा केली होती आणि त्याच्यात हा मुद्दा आला होता की ह्याचा केवळ या वर्षापुरता किंवा अर्थव्यवहारांपुरता संबंध नाही आहे, तर माणसं एकमेकांशी कशी संबंध ठेवणार आणि त्याच्यातून सार्वजनिक जीवन कसं घडणार याच्याशी या महामारीचा किंवा पॅन्डेमिकचा संबंध आहे.
राईट. खरं.
त्यामुळे जर उलटीकडनं विचार करायचा तर मी म्हणेन की पॅन्डेमिक 1919च्या प्लेगनंतर, स्पॅनिश फ्लूनंतर, प्लेग नाही स्पॅनिश फ्लूनंतर जगांनी अनुभवलेली महत्त्वाची घडामोड आहे.
हो.
त्याच्यापासून राजकारण अलिप्त राहू शकत नाही आणि म्हणून हे वर्ष महत्त्वाचं आहे. दुसरं, जर भारतापुरता विचार करायचा झाला तर अर्थातच मी म्हटलं त्याप्रमाणे मोदी
Sample complete. Ready to continue?